असं काय नाही, व्हिडिओ तुम्हाला आवडेल.
अरे लास्ट को बोलणार आहे. आवडेल, हा आवडेल तर लाईक करा असं सांग ना, आवडलं असेल तर.
हा, हा. आजचा दिवस
खूप चांगला एक्सपिरियन्स होता. आता छान दर्शन झालं.
back to my YouTube channel आणि पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि हा ब्लॉग खूप वर्षानंतर येत आहे.
वर्षाने पण
तर याचं कारण असं आहे की आम्ही आज चाललोय चांगल्या कामासाठी, म्हणजेच saibaba च्या भेटीसाठी शिर्डीला.
माझ्या नवीन ब्लॉगची नवीन सुरुवात.
तर आज आपल्यासोबत आहेत सगळे आपले मित्र परिवार आहेत. तर खूप मजा येणार आहे आणि ब्लॉग पण खूप दिवसानंतर येत आहे, तर खूप मजा करूया. तर ब्लॉग लास्टपर्यंत बघा.
आधी तरी
So bye. तर फायनली आता आम्ही जवळजवळ शिर्डीच्या इकडे आलोय आणि इकडे आता आम्ही नाश्ता करायला थांबलोय. हे हॉटेल आहे मस्तपैकी आणि खूप मस्त वातावरण आहे इकडूनचा, थंडी सुद्धा आहे आणि मस्त वाटतंय. आणि खूप दिवसानंतरची ट्रिप आहे आणि आम्ही एकत्र खूप दिवसानंतर आलोय की असं बाहेर फिरायला चाललोय. घरी तर भेटतोच, पण असं एक बाहेर फिरण्यासाठी खूप वर्षानंतर खूप मजा येत आहे. तर चला जरा नाश्ता करतो आणि त्याच्यानंतर भेटूया पुढे.
मला एक कांदा पोहे देऊन टाका, विषय संपला. कांदा पोहे तुला
आणि आम्ही नाश्ता करून पुढचा प्रवास चालू केलेला आहे आणि मी थोडासा ड्रोन शूटसुद्धा घेतलेला आहे, ते पण तुम्हाला बघायला भेटेल, तर नक्की बघा.
कांदा पोहे
आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
संपला व्हिडिओ, व्हिडिओ संपला.
खूप मजा येणार पुढे बघा. अरे व्हिडिओ आवडला बघतीलच ना येड्या, काय रे तू हे देखो, असला काय नाही, असं काय नाही, व्हिडिओ तुम्हाला आवडेल.
अरे मग त्या लास्ट सांगायचं रे तुला, ये लास्ट, अरे ये लास्ट को बोलणार आहे. आवडेल, हा आवडेल तर लाईक करा असं सांग ना, आवडलं असेल तर.
हा हा मग तेच झालं, सेमच. इनको कमेंट करो, इनको कमेंट करो कि साले गावठी लोग,
समज नाही आले गावठी
अरे डॉगेश भाई,
इनको कमेंट करो वो व्लॉग कैसा होता है.
खोपडी बुद्रुक
अरे डॉगेश भाई क्या कर रहा है?
एक्चुअल में वो मुझे भी पता नहीं है, मैं ऐसा ही निकला, आठ जोड़ निकला हूँ, आठ जोड़ निकला हूँ, मुझको भी पता नहीं
आठवड ब्लॉगर.
अच्छा अच्छा.
क्या करना चाहिए. सो हैशटैग बांधिलकी, बांधिलकी का विषय है ना मेरा दोस्त. बाय बाय, पुढे भेटू.
सीएनजी पण नाही दिसला.
कुठं?
तर फायनली आता आपण शिर्डीला पोहोचलोय आणि आम्ही इकडे मागे गाडी पार्किंग केलेली आहे आणि आता आम्ही मंदिरात जाणार आहेत. आणि मंदिरात सगळ्यांना माहिती आहे की मोबाईल अलाउड नाही, तर आम्ही मोबाईल ठेवून नंतर आम्ही मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ, त्याच्यानंतर बघूया काय प्लॅन आहे. तर तसं होऊन जाईल. तर चला आम्ही आता मंदिरात जातोय, थोडंसं तिथले तिथे जाऊन शूट करणार आहे, नंतर मोबाईल तिथे ठेवू. तर बघा चला. तर आता आम्ही तिथे पोहोचलोय मंदिराजवळ. तर आता आम्ही मंदिरात जाणार आहेत. तर इकडे मस्तपैकी तुम्ही बघू शकता आणि सगळे आहे तिथे म्हैस मस्तपैकी. आता मंदिरात जाऊ, मोबाईल ठेवणार आहे. तर तर आता आम्ही इथं आलोय, मोबाईल ठेवायला आलोय.
वॉलेट चालेल का? वॉलेट चालेल.
इकडे आता बघू शकता, तर तिथं आम्ही आता मोबाईल ठेवून आतमध्ये जाणार आहे. मोबाईल ठेवतो, त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये जातो.
One hour later.
So finally चार तासानंतर दर्शन झालेलं आहे, कारण की संडे असल्यामुळे खूप गर्दी आहे. इकडे दर्शन दादा आहे, सगळे इकडे आपले मित्रपरिवार आणि कठीण. दर्शन दादा काय वाटला किती आजचा दिवस
खूप चांगला एक्सपिरियन्स होता.
तुला कसा वाटला?
मस्त छान दर्शन झालं.
खूप गर्दी आहे आज संडे खूप. तर आता आम्ही चाललोय महाप्रसादासाठी, मस्तपैकी जेवतो.